चमत्कारी दोन झाड, एक पिंपळाचं आणि एक लिंबाचं. आणि झाडं जॉईंट असतात, पण कुठं असायला पाहिजे हे पण महत्वाचं आहे. तर चला जाणून घेऊ आपण हे चमत्कारी दोन झाडं कुठं आहेत. तर त्यासाठी आपण त्याला चमत्कार म्हणू की देवाची लीला म्हणू का योगायोग म्हणू, हे कमेंट करून सांगा प्लीज.
आपल्या जगातून एक एवढा मोठा चमत्कार आज मी पाहिला आहे आणि तो कुठं आहे हे मी तुम्हाला सांगतो. तर आपल्या इथं वेळापूर येथे अर्धनारी नटेश्वरांचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये एवढा मोठा चमत्कार घडला तो तुम्हाला पाहावा लागेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि फॉलो जर आपल्या आयडीला केलं नसेल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा. चला या दाखवतोय. अर्धनारी नटेश्वरांच्या मंदिरामध्ये जसं शिवपार्वती एक आहे, त्यांची जशी मूर्ती एक आहे, तशाच प्रकारे ह्या झाडांनी संकेत दिला आहे की अर्धनारी नटेश्वरांचं जे मंदिर आहे ते कशा प्रकारे आहे, तर ह्या झाडातूनच आपल्याला बघायला मिळेल. बघा, एक झाड हे आणि जॉईंट झाड लिंबाचं त्यात आलेलं आहे. म्हणजे पिंपळाचं झाड आहे आणि पिंपळाच्या झाडामध्ये लिंबाचं झाड आहे. हा सर्वात मोठा चमत्कार आहे. आणि तुम्ही बघू शकता लिंबाचं झाड कसं आहे तर, आणि एका फांदीत एक अडकलेलं आहे, हे झालेलं आहे. तर याचा अर्थात असं की अर्धनारी नटेश्वरांच्या मंदिरात जशी मूर्ती आहे तशाच पद्धतीने झाड आलंय आणि हा सर्वात मोठा चमत्कार आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर कमेंट करा, खरोखर चमत्कार आहे काय. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.